नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहो श्री सिद्धी गणेश मंदिर भटवाडी या ठिकाणी, GHATKOPAR भटवाडी या ठिकाणी. आमच्यासोबत इतक्या सगळ्या महिला आहेत, त्यांनी सर्वांनी आता आमचं पथनाट्य बघितलेलं आहे. पथनाट्यामध्ये आम्ही काय सांगायचा प्रयत्न केला, कोण बोलेल? आजी.
हो, वोट देऊ.
हा का कसं?
जे आपला कोण रक्षण करत असेल त्याच्यासाठी 2 वोट द्यायचे.
हा आपण कसे द्यायचे 2 वोट?
2 वोट आपला एक आणि आपल्या बरोबर एक.
हा क्या बात आहे, व्हेरी गुड. तुम्हाला काय कळलं? यांनी म्हटलं की संविधान असा वस्तू आहे का की जे शर्ट काढला आणि फेकून दिलं?
नाही नाही, म्हणजे कसं आहे, जे आपल्यासाठी करतात, जो आपल्यासाठी उमेदवार, म्हणजे जे आपल्यासाठी जे करतात त्याच्यासाठी तुम्ही जरूर वोट द्या.
हा
हा, हे त्यांनी सांगितलंय. जे इलेक्शन करून जे हे करून जर आपण नंतर दुर्लक्ष करणार त्याला काय फायदाच नाही. त्यांनी काहीतरी करून जनतेसाठी दाखवायला पाहिजे.
अगदी.
हा, हे आमचं हे आहे.
हा, संविधान बदलू शकते का? तर त्यांनी फार क्लिअरली सांगितलं की संविधान कुणीही कितीही प्रमाणात येऊ द्या पण कधीही बदलू शकत नाही.
नाही नाही नाही, कितीही केलं तरी नाही बदलू शकत. नाही नाही, संविधान बदलू शकत नाही, संविधान नाही बदलू शकत, हे तर राईट आहे.
बरं, आरक्षणाबद्दल ताई काय बोलणार तुम्ही? काय वाटतं तुम्हाला? हा
असं आहे, आरक्षण भेटायला पाहिजे.
हा,
अत्याचार बायकांवर होता कामा नाही. ते मेन आहे, ते मेन आहे.
यस, सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा अधिकार सर्व महिलांना दिला, बरोबर आहे.
हा हा, चालेल. फुले दिला. दिला.
आज म्हणूनच एवढ्या सगळ्या महिला आपल्याला ऑफिसमध्ये जाताना दिसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर तुमच्याकडे तुमचं संविधान आहे आणि संविधानाने प्रत्येक व्यक्तीला,
महिला संविधान आहे. 6 महिने आले.
बरोबर आहे, प्रत्येक व्यक्तीला सेम अधिकार दिला आहे.
सेम मत
कुठला? मताधिकार. म्हणजे तो किती उच्च असू द्या, कितीही खालचा असू द्या, म्हणजे एकदम पुअर पीपल रस्त्यावरती झोपतो त्यालाही तोच अधिकार आहे आणि अंबानी अडाणीला पण तोच अधिकार आहे.
उच्च असून दे किंवा कमी असू दे किंवा खालचे. हो,
तर एकच वोट देऊ शकतात सगळे सगळे, कोणालाही 2 वोट द्यायचं हे नाही आहे.
कोणाला
तर तुम्हाला तुमचा संविधानिक अधिकार जो आहे तो म्हणजे माहिती असला पाहिजे, आपल्याला काय करायला पाहिजे.
पाहिजे
जे लोक मतदान करत नाही त्यांच्यासाठी तुम्ही काय बोलणार,
काय?
काय सांगाल की बाबा त्यांनी मतदान,
मतदान करायला पाहिजे. नाही केलं, केलंच पाहिजे, आपला हक्क आहे.
हा हा,
आणि नाही केलं तरी बोलणार महागाई वाढते वाढते, मग तेच डोक्यात घेऊन त्यांनी मतदान हक्काचा बजवा ना, बरोबर की नाही?
मतदानाचा हक्क बजावला पाहिजे त्यांनी, बरोबर आहे.
तर बजवायलाच पाहिजे. मग पुढे तुम्ही असं पण बोलता की हे महागाई झाले, हे झाले, तुम्ही तुमचं एक हे मत दाखवा ना हक्काचा.
हा, बरं, सरकारने याच्यावरती कुठली कारवाई करायला पाहिजे का असं वाटतं?
बोला. सुट्टी
ती अशी पिकनिकसाठी वापरली जाते.
जाते
ती तशी न करता त्याच्यावर काहीतरी असे कडक नियम
हा, करेक्ट बोललात.
कारवाई करायला पाहिजे.
केला पाहिजे.
हा, मग आता हे सुट्टी जी आहे, आता काही लोकांचं म्हणणं होतं की आधी संडेला मतदान व्हायचं, तर संडेला शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस मिळून लोक बाहेर फिरायला जातात.
बाहेर फिरायला हो.
फिरायला जातात. हा.
तर आता ते बुधवारी केलं म्हणजे काय आहे की लोकांना फिरायला जायला भेटतं.
पण आपण असं ओरडून बोलू शकत नाही. आपण मताचा हक्क बजावून म्हणजे आपल्याला तोच अधिकार आहे.
असं
आपण मत दिलं तरच आपला आवाज वरपर्यंत जाणार.
वरत पण
Yes, that's very true. एकदम परफेक्ट बोललात तुम्ही. आणि ही गोष्ट प्रत्येकाने बोलायला पाहिजे, प्रत्येकाने.
समजायला पाहिजे.
आता तुमच्याच समजा एरियामध्ये काही लोक असे असतील जे तुम्हाला माहिती आहे की जे वोटिंग करत नाही, अशा लोकांना तुम्हाला स्वतः वोटिंग करायसाठी घेऊन जायला पाहिजे. हेच हे पथनाट्य सांगायचा प्रयत्न करत आहे की एक जण सोबत घेऊन जा तुमच्या, म्हणजे तुम्ही 2 वोट देऊ शकता. आणि संविधान बदलू शकतं का, काय वाटतं?
नाही बदलू शकत संविधान.
संविधान बदललं तर सगळंच बदललं.
सगळं
हा, सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात स्ट्रॉंग आणि सगळ्यात
सगळं
संविधान नाही.
चांगलं जर कुठलं संविधान असेल तर ते भारताचं आहे
संविधान नाही बदलू शकत.
हो जगामध्ये.
संपूर्ण जगामध्ये, बरोबर आहे. आणि
मला तर वाटतं सरकारने असं केलं पाहिजे, घराघरात जाऊन जे जात नाहीत वोट करायला त्यांना पण उचलून घेऊन गेलं पाहिजे.
कसं
असं नाही तेव्हा
कसं करणार?
मग त्यांना आहे ना, अशा लोकांसाठी आम्ही काय मागणी करतोय की
त्या
आपण जायचं.
यांना ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधा बंद करू.
हा बरोबर आहे.
हा बरोबर. ते
बरोबर आहे ना?
मी पण तेच म्हणते.
कळतं ना, त्याच्यावर कळतं, येतात सर्वे करायला
उदाहरणार्थ त्यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड हे चाललं नाही पाहिजे पुढे. जर ते वोटिंगला गेले ना तर ते चालत नाही, जसं आता केलंय तसं.
हा बरोबर. हा
आणि सर्वे करायला येतातच
असं हा.
हा हा
नंतर कोणी केलं नाही कोणी नाही ते समजतं.
हा समजतं ना, वोटिंग केलं नाही केलं सगळं समजतं.
हा.
नाही केलं तर कारण त्याच्यावरती तुम्हाला जे लोक जातात त्याची टीक असते की नाही,
आणि वोटिंग नाही केलं तर हातावर शाई कशी लागणार?
हा हो.
हो, बरोबर.
कोणाला सर्वे करायची आवश्यकता नाही. प्रत्येक बूथवरती किती लोकांनी वोटिंग केलं ते दिसतंय.
पण हल्ली करतात. केलं
हा
नाही, दुसऱ्या दिवशी जरी एखादी सभा भरली आणि सांगितलं, चेकिंग केलं तरी समजेल की आणि वोटिंग केलंय की नाही केलं.
हा.
बस.
आरक्षणाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आरक्षण भेटलं पाहिजे. जर आरक्षण भेटलं तर देश सुधारेल, गोरगरीब सुखी राहतील, मुलांना सगळ्यात मस्त व्यवस्थित
भेटलं पाहिजे. अच्छा, व्हेरी गुड.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे MAHILA ARAKSHAN.
सुविधा भेटतील. आरक्षण हवं, MAHILA ARAKSHAN,
महिला आरक्षण, क्या बात
तो मी पहिला तेच
मुलांना आरक्षण,
है.
बोलली, MAHILA ARAKSHAN आता भरपूर केलं
शिक्षणात आरक्षण, हॉस्पिटलमध्ये आरक्षण
हे खूप गरजेचं आहे.
आमच्यासाठी.
बघा, आम्ही इथे काही कुठल्या लोकांना
हे भेटलं पाहिजे.
पक्षाचं
मतदान करा किंवा कुठल्या पक्षाला करा हे सांगायसाठी नाही आलेलो आहे. आम्ही जनजागृती करतो आहे की 100% मतदान झालं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीनं मतदानासाठी घराच्या बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर पाहिजे,
तुम्हाला जो कुठला उमेदवार असं वाटते की चांगला आहे आणि हा आपलं भलं करेल किंवा आपल्या एरियाचं भलं करेल, त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करा.
चांगलं आहे,
मात्र मतदान जरूर करा.
करा,
मतदान
जरूर करा.
आप भी करो, आपके साथ भी करो.
Thank you. <laughs>
पुढच्या चॅनलला येणार आहे,
Sanvidhan Varta, हा यूट्यूब वरती सर्च करा, सबस्क्राईब करा.
channel आहे,
मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, या माझ्यासोबत जेवढे महिला आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या आमच्या संविधान वार्ताला सबस्क्राईब करणार आहे.
आम्ही पण दिसणार. मग आमच्या घेऊन
आपण सुद्धा सर्व सबस्क्राईब करा. तुम्हाला हे जर आमचं अभियान चांगलं वाटत असेल तर त्या अभियानाला साठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला काही सुद्धा सांगायचं असेल तर आमच्या या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद. मी विनोद कांबळे, sanvidhan varta मुख्य संपादक, GHATKOPAR पश्चिम.